तर अशा वेळेस RSI हा जो ओव्हरबॉट मध्ये गेलो पाहिजे, तर इथे इंडिकेट करतं की मार्केटमध्ये आता कुठेतरी मोठ्या प्रमाणात बाईंग झाली आहे आणि आता एकूण मार्केटमध्ये सेलिंग होऊ शकते. तर म्हणजे शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करताना तुम्ही मार्केटमध्ये विविध प्रकारचे इंडिकेटर्स नक्कीच वापरले असणार आणि या इंडिकेटर्समध्ये तुम्हाला काही इंडिकेटर्स सोपे वाटतात आणि काही इंडिकेटर्स खूप जास्त कॉम्प्लिकेटेड वाटतात. तर त्याच indicator मध्ये आज तुम्हाला एक असं सोपं indicator सांगणार आहे ज्याच्यामध्ये तुम्ही जर मार्केटमध्ये तुम्ही जर प्रॉपरली एक सेटअप जर तयार केला तर मार्केटमध्ये हे indicator तुम्हाला मार्केटमधील बायर्स जे आहे किंवा सेलर्स जे आहे यांची नेमकी कुणाची पॉवर जास्त आहे तुम्हाला सहजपणे सांगू शकतो आणि यांच्या मदतीने तुम्ही काय करू शकता, तुमच्या ट्रेडिंग डिसिजन घ्यायला हे सोपं जाऊ शकतं. की समजा मार्केटमध्ये जर बायर्स पॉवर जास्त असेल मार्केटमध्ये तुम्ही बाईंग करू शकता आणि मार्केटमध्ये त्या ज्या बिग प्लेयर्स आहेत जे ज्यांची पॉवर जास्त आहे त्याच्याबरोबर ट्रेडिंग करून मार्केटमध्ये पैसा बनवू शकता. त्याचबरोबर तुम्हाला समजलं की मार्केटमध्ये आता सेलर्सची पॉवर जास्त आहे तर अशा वेळेस तुम्ही बिग प्लेयर्स जर सेलिंग जास्त करत असाल तर तुम्ही सेलिंग करून मार्केटमध्ये पैसा बनवू शकता. तर हे सर्व समजण्यासाठी तुम्हाला पहिल्यांदा ते indicator समजलं पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्ही हे गोष्टी फाइंड आउट करू शकता. तर म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये असं indicator सांगणार आहे जे तुम्हाला नक्कीच तुमच्या ट्रेडिंग लाईफमध्ये प्रॉपरली मदत करेल I think. तर म्हणजे चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर म्हणजे त्या indicator चं नाव काय आहे, तर त्या indicator चं नाव आहे RSI. आता हे RSI म्हणजे नेमकं काय आहे त्याला पाहूया. R म्हणजे काय असतं, तर R हे असतं रिलेटिव्ह असतं, रिलेटिव्ह. S म्हणजे काय असतं, तर S म्हणजे असतं स्ट्रेंथ, relative strength. आणि हा तो काय आहे हा काय करतो, I म्हणजे इंडेक्स. तर आता इकडे relative strength index नेमकं काय आहे, तर आपण याला शॉर्ट फॉर्ममध्ये RSI बोलतो, पण याचा संपूर्णपणे याला अर्थ समजून घेऊया आणि त्यानंतर आपण पुढे जाऊया. तर रिलेटिव्ह म्हणजे काय की एखाद्या गोष्टीशी संबंधित ज्या गोष्टी करतात ना त्याला आपण म्हणतो ज्या गोष्टी आहेत त्यातून स्ट्रेंथ, स्ट्रेंथ म्हणजे एखाद्या गोष्टीची पॉवर किती आहे. तर मार्केटमध्ये तुम्हाला एक गोष्ट माहिती आहे की मार्केटमध्ये प्रॉपरली दोन गोष्टी असतात, एक म्हणजे बायर्स असतो जो की मार्केटला हा पॉईंट नियम असतो, त्याचबरोबर मार्केटमध्ये दुसरा असतो तो असतो सेलर. तर मार्केटमध्ये जर सेलर जास्त असेल तर मार्केट पुढे जातं, तर मार्केट खाली जातं. म्हणजे मार्केटमध्ये दोन गोष्टी सगळ्यात महत्त्वाच्या आहेत, ते म्हणजे एक म्हणजे बायर्स आणि दुसरा असतो सेलर्स. तर ह्या बायर्स आणि सेलर्समध्ये स्ट्रेंथ कोणाची जास्त आहे म्हणजे पॉवर कोणाची जास्त आहे ना, ह्यामुळे हे शेअर्स या शब्दाचं सायन्स असतो. तर मार्केटमध्ये जर बायर्स पॉवर जर जास्त असेल ना तर मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात बाईंग केली जाते आणि त्यामुळे मार्केटमध्ये बाईंग केली जाते. अशा मार्केटमध्ये त्या शेअरची मागणी वाढून जे किंमत होत असते. त्याचप्रमाणे मार्केटमध्ये जर एखाद्या गोष्टी सेलिंग केली जाते म्हणजे जास्त पॉवर विक्री होत आहे त्यात अर्थ मार्केटमध्ये त्या गोष्टी खूप जास्त मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. अशा वेळेस त्या वस्तूची किंवा त्या वस्तूची किंमत पडते तशी त्या शेअरची खूप जास्त मोठ्या प्रमाणात सेलिंग होत असेल त्याची किंमत ही कमी होत असते. तर ह्या बायर्स आणि सेलर्स यांच्या दरम्यान ही जी कोणाची स्ट्रेंथ जास्त आहे, कोणाची पॉवर जास्त आहे, ते आपल्याला ह्या निगेटिव्ह स्टेट म्हणजे बायर्स आणि सेलर्स यांच्यामध्ये रिएक्शन केल्यानंतर कोणाची स्ट्रेंथ जास्त आहे हे सांगणारा जो इंडेक्स असतो त्यांना आपण म्हणतो RSI. तर हा जो RSI आहे ना, याला आपण indicator साईन सहजपणे दाखवू शकतो की मार्केटमध्ये आपल्याला कोणाची स्ट्रेंथ ही जास्त आहे. तर मध्ये जर तुम्ही chart जर पाहिलं तर तुम्हाला तीन गोष्टी इम्पॉर्टंट पाहायला मिळतात. तर ती पहिली तर गोष्ट पाहिली ना, तुम्हाला एक असा केला पाहिजे की जर तुम्ही आधी ते indicator channel apply करणार आणि साईडला चार्जेस आणि साईडला तुम्हाला हा रिझल्ट पाहायला मिळतो. त्याच्यामध्ये तुम्हाला इम्पॉर्टंट रिजन असतो तो म्हणजे सगळ्यात जी खासी असते ती असते त्याच्यानंतर असते 100 म्हणजे 100ची. तर त्याच्यामध्ये तुम्हाला सर्वात जास्त इम्पॉर्टंट दोन लाईन पाहिजे मिळतात. तर पहिली जी लाईन आहे ती आहे 30, या 30ची आणि जी वरची लाईन असते ना ती असते 70ची. त्याचबरोबर ह्या दोन लाईन सोबत एक अशी लाईन असते ती कंटिन्युअसली मूव्ह करत असते. तर ती जी लाईन आहे ना ती आणि हे आहे RSI, हा आहे आपला relative strength index. तर हा ज्या रिजन आहे त्याच्यामध्ये हा जो वरचा जो रिजन आहे याच्या वरती आणि याच्या खाली हे दोन रिजन, हा रिजन आणि हा रिजन आपल्यासाठी इम्पॉर्टंट असतो. तर ही लाईन जिथे मूव्ह करेल तो रिजन आपल्याला त्या गोष्टी ह्या ते त्या गोष्टी आहेत त्या आपल्याला सांगू शकतो. तर हा जो रिजन आहे 70च्या वरती ह्या रिजनला आपण म्हणतो over bought zone, over bought zone. तर हे ओव्हर बाउट झोन आपण पाहूया. तर हा जो खालचा रिजन आहे over bought zone, over bought zone. तसे की हा जो 1000 मीटरचा जो इंडेक्स आहे, समजा आम्हाला RSI आहे तो जर मूव्ह करत जर वरच्या साईडला जर गेला म्हणजे ओव्हर बाउट झोन जर गेलो तर अशा वेळेस आपण याला असं म्हणू शकतो की इथे RSI हा ओव्हर बाउट झाला आहे. तर ओव्हर बाउट म्हणजे काय असतं? तर सिम्पली ओव्हर बाउट म्हणजे मार्केटमध्ये जेव्हा एखाद्या शेअरची किंमत किंवा एखाद्या शेअरला मोठ्या प्रमाणात खरेदी केलं जातं ना, तर अशा वेळेस RSI आपल्याला ओव्हर बाउट झोनमध्ये गेलेला पाहायला मिळतो. तर हे सिम्पली इंडिकेट करतं की मार्केटमध्ये आता कुठेतरी मोठ्या प्रमाणात बाईंग झालेली आहे आणि आता इथून मार्केटमध्ये सेलिंग होऊ शकते. तर सिम्पली chart जर अशा प्रकारचं मार्केटमध्ये तर इथे तुम्हाला डबल टॉप हा जो रिव्हर्सल chart पॅटर्न आहे आणि जर पाहायला गेला तर सिम्पली हे इंडिकेट करतं की मार्केट इथून आता रिव्हर्स होणार आहे, मार्केट खाली जाणार आहे. त्याचबरोबर अजून एक जो आहे तो आहे हेड अँड शोल्डर. अशा प्रकारे हेड अँड शोल्डर जर पॅटर्न आपल्याला पाहायला गेला हा सिम्पली इंडिकेट करतो की मार्केटमध्ये कुठेतरी काही ज्या झालेलं आहे आता इथून मार्केटमध्ये रिव्हर्सल येऊ शकतो. आणि जर सिम्पली आपल्याला RSI वरती अशा प्रकारचा झोन जर दिसला की मार्केटमध्ये आता खूप जास्त मोठ्या प्रमाणात बाईंग झालेली आहे आणि RSI जर 70च्या जर वरती जर गेला तर सिम्पली इंडिकेट करते आता मार्केट रिव्हर्सल होणार आहे. तसे की मार्केट त्याचप्रमाणे जर खातं टाकलं जर आलं तर ह्या जो झोन आहे तर आपण म्हणतो ओव्हरसॉल्ट झोन. ओव्हरसॉल्ट झोन म्हणजे काय की मार्केटमध्ये समजा एक अशी आहे तो एक वर्ष आणि कंटिन्युअसली जर सेलर्स त्याला विकत आहे आणि तो जर 100 रुपयाला आला, तर अशा वेळेस जे लोक मार्केटमध्ये तो शेअर कंटिन्युअसली विकत होते ना, तेच लोक आता त्या बाय पुन्हा त्याला तर त्यांना बाय करायला जाऊ शकतात. तर अशा वेळेस आपण चेक करू शकतो की आता जे लोक इथं सेल करत होते त्याच्या क्वांटिटी इथे संपलेलं आहे आणि आता नवीन बाय किती मार्केटमध्ये एंट्री करू शकतात. याचा अंदाज सिम्पली तर सिम्पली RSI जर तुम्ही प्रॉपरली वापर केला ना, मार्केटमध्ये तुम्हाला सिम्पली बायर्स आणि सेलर्स यांच्यामध्ये कुणाची स्ट्रेंथ जास्त आहे सहजपणे समजू शकतो. तर म्हणजे पुढील व्हिडिओमध्ये आपण यातील RSIचे इम्पॉर्टंट कंपोनंट्स कोणते आहे हे पाहूयात. जर तुम्हाला अशा प्रकारचे जर व्हिडिओ पाहिजे असेल ना, तर नक्कीच कमेंट करायला विसरू नका आणि जर तुम्ही कमेंट केली तर नक्कीच ह्या व्हिडिओचा सेकंड पार्ट आपण लगेच म्हणजे अपलोड करणार आहोत.